कामाई देवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने महात्मा गांधी यांची जयंती साजरी. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त कामाई देवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. दरवर्षीच या संस्थेच्या वतीने महापुरुषांची जयंती पुण्यतिथी साजरी करून त्यांना अभिवादन करण्यात येते. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा तथा काँग्रेस विज्ञान, तंत्रज्ञान व कौशल्य विभाग महाराष्ट्र संघटक रेखाताई बनसोडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी विज्ञान, तंत्रज्ञान व कौशल्य विभागीय मराठवाडा सरचिटणीस राजेंद्र मारुती रेड्डी, शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या लक्ष्मीबाई मदने, माधव विठ्ठलराव डोरणेवाड, कविता माधव डोरणेवाड, गंगाबाई व्यंकट रेड्डी, बाबू व्यंकट रेड्डी, गोदावरी गायकवाड यासह अधिजनांची उपस्थिती होती. तसेच 9 टीव्हीचे रिपोर्टर शिवाजी पांचाळ तळणीकर हे होते. प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड. विशेष प्रतिनिधी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज.
कामाई देवी बहुउद्देशी सेवाभावी संस्थाच्या वतीने आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त याच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय रेखाताई बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली अभिवादन करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.